Sanej Ayurvedic food supplement and medicine. राज्याच्या राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप करताना भाषेचा स्तर खालावलाय. या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खंत व्यक्त केली. मला विष पचवायची सवय आहे असं सांगताना फडणवीसांनी त्यांच्या राजकारणामागची भूमिका स्पष्ट केली. एका मुलाखतीत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी राजकारणात जेव्हा आलो त्यावेळी एकच गोष्ट शिकलो की राजकारणात तुमच्याकडे संयम असला पाहिजे, शिवा ऐकण्याची सवय असली पाहिजे, तुम्हाला विष पचवता आलं पाहिजे. आता गेली 2 वर्ष तुम्ही बघतच आहात मी किती विष पचवतो, त्यामुळे विष पचवण्याची देखील सवय मला आहे, असं मिश्किल विधान फडणवीसांनी केलं. राजकारणात पदे भोगण्यासाठी आलो नाही. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, हे सगळे करून मला असं वाटतं की आपलं ध्येय काय आहे? राजकारणात पदे भोगण्याकरता आलेलो नाही, संपत्ती तयार करण्यासाठी आलेलो नाही. 25 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत आहे. कुठलीही शाळा उघडली नाही, कॉलेज उघडलं नाही, साखर कारखाना उघडला नाही, सूतगिरणी उघडली नाही, कुठलेही स्वतःकरता वैयक्तिक साम्राज्य तयार केलं नाही. केवळ आणि केवळ जी काही जनतेची सेवा करता येईल ती करण्याकरता इथं आहे. फडणवीस म्हणाले, मला धंदाच नाहीये, माझे स्टेक भागभांडवल काहीच नाही. अनेक लोकांना राजकारण याकरता टिकवायचे असते की राजकारणामुळे त्यांचा धंदा टिकतो. मला धंदाच नाहीये, त्यामुळे मला ज्या दिवशी लोक घरी पाठवतील त्या दिवशी शांतपणे घरी जाईन, असं फडणवीस यांनी भाष्य केलं. मी मनुष्य आहे, मला राग कधी कधी येतो, पण तरी देखील मी हे निश्चितपणे सांगेन की विष पचवण्याची खूप मोठी क्षमता माझ्याकडे आहे. त्यामुळे विष मी पचवत असतो आणि पुढे जात असतो, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.